आपल्याकडनंच मला असं कळलं की काल कोणतरी या ठिकाणी आलेलं होतं आणि त्यांनी श्रीकांत शिंदे साहेबांवर, मुख्यमंत्री महोदयांवर आणि मोदी साहेबांवर टीका केली. खरं तर त्यांना आज तुम्ही बोलवायला पाहिजे होतं की कामगार बंधू भगिनींचा हजारोंचा मेळावा कसा असतो ते त्यांनी जर बघितलं असतं तर ते स्वतः म्हणाले असते की डॉक्टर श्रीकांत शिंदेंचीच हॅट्रिक होणार आहे. मला असं वाटतं की स्वतःची निवडून निवडणूक स्वतः निवडून यायची वानवा झालेली आहे. त्यांनी श्रीकांत शिंदे साहेबांचा पराभव करण्याची भाषा बोलू नये. पहिली गोष्ट अशी आहे की भाषा राजकारणातली ही सभ्य असली पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांनी जी काही वक्तव्य केलेली आहे त्या वक्तव्यावर बोलण्याएवढे काल आलेले काही इसम किंवा गृहस्थ फार मोठे नाही आहेत, त्यांची मी दखल पण घेत नाही. परंतु डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि श्रीकांत शिंदेंचं मताधिक्य हे महाराष्ट्रातल्या तीन पहिल्या खासदारांमधलं असेल. पडत नाही. जेवढे खासदारकीला आमचे उमेदवार उभे आहेत ते सेंट पर्सेंट शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून येतील. मागच्या वेळी त्यांना तुम्ही खरं एक प्रश्न विचारला पाहिजे होता की मागच्या वेळी तुम्ही जेव्हा खासदारकी लढवली त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो तुम्हाला चालला होता. आज त्यांची ॲलर्जी आहे आणि त्या ॲलर्जीमुळेच ते पडणार आहे. मला असं वाटतं की कोणी नाराज नाही. कालची स्टेटमेंट त्यांची जर आपण बघितली असेल तर त्यांनी स्पष्ट राजन साळवींनी ज्यावेळी महाविकास आघाडीची खासदारकी त्यांना मिळेल अशा पद्धतीचं वाद लावण्याचं एक जेव्हा स्टेटमेंट केलं त्यावेळी त्यांनी स्वतःहून असं सांगितलं की राजन साळवींनी पहिली स्वतःची आमदारकी वाचवावी, तिथं काँग्रेसला तिकीट दिलं जातंय ते वाचवावं, त्यांना जिंकायचं असेल तर त्यांना धनुष्यबाण घेऊन शिंदे साहेबांबरोबरच यावं लागेल. त्यांच्या ज्या काही शिंदे साहेबांबरोबर बैठका झालेल्या आहेत या निवडणुकीमध्ये देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये सर राणे साहेबांना सगळं खुलं करून दिलेलं होतं, ते असं करण्यापेक्षा डायरेक्ट त्यांनी शिंदे साहेबांबरोबर यावं असं प्रति आवाहन केल्यामुळे मला असं वाटतं की कोण नाराज असण्याचा प्रश्न नाही. राजन साळवींच्या स्वतःच्या तिकिटाची मारामारी असताना ते दुसऱ्यांना खासदार करायला निघाले आणि किती मोठा विनोद आहे बघा, स्वतःकडे खास आमदार किती तेरा, राज्यसभेचे खासदार व्हायला आमदार किती लागतात बेचाळीस, त्या तेरातले वायकर इकडे आले म्हणजे राहिले बारा, त्याच्यातले अजून चार शिंदे साहेबांच्या संपर्कात म्हणजे राहिले आठ, आणि ह्यांचं तरी धडभलं कुठं आहे ना.